ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत सतरा मजली, साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख सतरा मजली.
सतरा मजली? हो, सतरा मजली. कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे सतरा मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क नव्वद एकशे अठरा नव्वद एकशे अठरा.
ओळख सतरा मजली.
मान्यवरांनी या ग्रास कटर मशीनचं या ठिकाणी थोडक्यामध्ये लॉन्चिंग करावं असं मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या प्रसंगी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या ग्रास कटर मशीनचा पहिल्यांदा या ठिकाणी जो उद्घाटन केलेला आहे, त्याच्या या ठिकाणी लॉन्चिंग करण्यात आलेलं आहे. या महाआरतीकडून क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी आपण इथं आवर्जून.
महाराजाच्या आरती प्रसंगी, महाआरती प्रसंगी शाहूनगर भागातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्व मंडळातर्फे सर्वांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. आणि त्याच पद्धतीनं आज आमच्या सर्व जय सोशल फाउंडेशनच्या सदस्यांच्या मार्फत आज या आपल्या शाहूनगर भागासाठी जे गवत कापणीसाठी जे मशीन लागणार होतं ते या मशीनचं व्हायचं असं की नगरपालिकेकडे एक आता ह्या मशीन नव्हत्या, पण आता सध्या खरेदी केलेल्या आहेत. मात्र भविष्यात आपल्याला मशीन पाहिजे असेल तर हे चार पाच मशीन त्यांच्याकडे असतील तर त्या पुरणार नाहीत. म्हणून स्पेशली आपल्याला आपल्या शाहूनगर भागासाठी एक मशीन असावी, आपल्या सगळ्या असं सदस्यांचं एक एकमत झालं आणि आज ही जी ग्रास कटिंगची मशीन आहे, गवत काढणी मशीन, ही आज आपण सर्व शाहूनगर वासियांतर्फे आपल्या नगरपालिकेतल्या सर्व कर्मचाऱ्यांना वापरण्यास देणार आहोत. आणि मुळात ही मशीन खरेदी करण्यासाठी उद्युक्त केलेल्या सर्व माझ्या ज्येष्ठ मार्गदर्शक, त्याच पद्धतीने ज्येष्ठ महिला भगिनी यांचे सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो व आम्हाला जय सोशल फाउंडेशनला अशाच पद्धतीने भविष्यकाळात सुद्धा शाहूनगरची सेवा करण्यासाठी आज गणरायाला मी आशीर्वाद मागतो, थांबतो.
सातारची चवदार ओळख राजपुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.